मित्रांनो, आज आम्ही ना आमच्या गावाजवळच्या फार्म हाऊसमध्ये आलो आहे. तुम्ही बघू शकतात की असं काही फार्म हाऊस आहे. तुम्हाला मध्ये जाऊन पण दाखवेल मी. आणि माझ्यासोबत पप्पा आणि आयुष आलेला आहे. आयुष मध्ये चालतो ना? हां हो म्हणतोय तो. चला पप्पा, जाऊ आपण आता मध्ये. चल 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 लवकर चल. आणि हा असा फार्म हाऊस आहे बघा तुम्ही. आणि 4 महिन्या अगोदर आलो होतो, हे पूर्ण ग्रीनरी होतं, आता पूर्ण सुकलेलं आहे. आणि मध्ये एकदम छान आहे, तुम्ही बघू शकता की आमचा प्लॅन केव्हांचा होता 2-3 दिवस अगोदर, पण आज पप्पांना सुट्टी मिळाली म्हणून आज आम्ही आलेलो आहे. पण इथं आता कुलूप आहे, आता कुलूप आहे इथं, पण काही विषय नाही, या साईडने आम्ही जाऊ शकतो, कारण की आम्ही 4 महिन्या अगोदर पण आलो होतो तर कुलूप होतं तेव्हा, तर या साईडने आम्ही मध्ये गेलो होतो. तर बघू शकता याला खूप आनंद होतो बरं का, असं कुठे फिरायला आणलं ना तर याला आनंद होतो. आणि जवळजवळ आता वाजलेले हे 3, तर आम्ही निघालो होतो घरून 2 वाजेला, तर 1 तासात पोचलो आम्ही. आणि असं पण म्हटलं जातं की या फार्म हाऊसमध्ये मीटिंग वगैरे होतात, जे पण सरपंच वगैरे असतात ना गावातले, आजूबाजूचे जितके पण सरपंच किंवा मोठे अधिकारी, त्यांची मीटिंग इथं केली जाते. तर आणि याच्या बॅक साईडला आहे ना एक पूल टाईप आहे, म्हणजे तुम्ही म्हणू शकतात की धरण आहे, ते धरण आहे बाप्पा, तिकडे काय आहे, धरण आहे, धरणचं पाणी तिकडं साठलेलं असतं. तर तिकडं पण जाऊन बघूया आपण. लास्ट टाइम आम्ही आलो होतो तर तिकडं फोटोशूट केलेला होता. तर आणि आता इथं कोणीच दिसत नाही बघा तुम्ही, पूर्ण खाली आहे. आणि हे पण पूर्ण सुकलेलं आहे, इथं पण पाणी वाहत असतं, कंटिन्यू वाहत असतं इथं, पण आता उन्हाळ्यामुळे पूर्ण सुकलेलं आहे इथं. चला इकडे या ना, पुढे जाऊ आपण. आता आम्ही इकडून आलो बघा, आणि हे मध्ये इतकं सुंदर दिसतंय बघा. आणि आल्याबरोबर हे दोघांनी ना द्राक्ष ओपन केले आणि आता ते खातोय. खा रे हो.
तर या साईडने तुम्ही वरती जाऊ शकतात आणि त्या साईडला धरण आहे. तर इथं जे पण वर्कर्स आहे ना, जे पण याचे रक्षा करता, म्हणजे झाडांना पाणी द्यायचं काम किंवा इथं काही लक्ष ठेवायचं काम जे पण आहे ते हे करतात. तर इथं खूप लोक आहे ना फोटोशूटला येतात. आणि तुम्हाला दाखवतो वरती एक टावर सारखं पण आहे. हे बघा, हे ना असं टावर सारखं आहे. टावर तर नाही म्हणताय ना, पण इथं बसून चिल करू शकतात तुम्ही. आणि हे ते जे ऑफिस जिथं मीटिंग केली जाते. आणि इकडं पण एकदम चेअर वगैरे तिकडं बघा, तुम्ही बघू शकता, मला दाखवतो मी. हे बघा, इकडे चेअर आहे आणि ते जे गार्डनर म्हणतात इथं ते तिथं. आणि ही जी कॅबिन आहे ही वॉचमॅनची कॅबिन आहे. आणि वरती जाऊन पण दाखवतो मी तुम्हाला. तर वरतून हे काही असं दिसतं. तर एकदम मस्त वाटतं इथं येऊन. आणि आता येऊन आम्हाला अराउंड 15 ते 20 मिनटं होऊन गेले आहेत. आणि आता आम्ही थोडं चिल करणार इथं. म्हटलं सुट्टी आहे, थोडं फिरून येऊ. भाऊ चिवचिव बघ, चिवचिव. हा, खारुताई पण आहे रे इकडे बघ. वा वा वा, चला चला भाऊ तिकडे चला, मामाकडे जाऊ आपण. हा, ते बघ मामा कसे बसले तिथं बघ. काय करताय मामा रे? इथं मस्त झाडे आहे ना, पण इथं कोण बसलंय रे? कोण इथं? थांब थांब हा, थांब इथं थांब हा, तू बघून ये तुम्ही कोण आहे. अरे कोणीतरी आहे, तू घाबरून जाशील, मी पण घाबरतोय तिकडे बाहेर जायला. कोण आहे? हा बापरे, भूत आहे हे, भूत आहे रे. अरे आपल्या घरचेच भूत आहे. आमच्या पहिले कसं काय आली तू इथं? यार आमच्या मागे लागली ही. पप्पा पप्पा, बापरे. बाप.
अरे ही अशी काय करते? भूत आहे काही? अरे भूतच आहे, ही तीच भूत आहे. हा, आम्ही फिरायला आलो, फिरायला आलो आम्ही. कशी विचारते ती, का बरं आलो म्हणे. पप्पा पप्पा, आम्हाला आहे ना तिकडं भूत दिसलं.
कुठे?
त्या साईडला मागे बघा तुम्ही, ते दिसतंय ना?
इकडे?
हा, तिथं तिथं भूत दिसलं. का रे भाऊ, आपल्याला भूत दिसलं ना? अरे चला चला, लवकर निघा इथून आता.
भूता होता.
हा, भूत होता.
चला मग, चला लवकर, थांबू नका इथं.
मग थांबू नका, लवकर चला. तुम्हाला किती आरोड्या मारला ऐकायला नाही आलं का तुम्हाला?
नाही, आम्हाला माझं लक्ष नाही तिकडे तर.
हा, तुम्ही इकडे फिरत होते. हे पप्पा ते ना इकडे चिल करत होते, तिकडे भूत निघाला आम्हाला आणि हे शांततेत मस्ती करत होते इकडं.
कुठे होता बेटा भूता?
कुठं होता भूत? कुठं बे बघा सांगतोय.
कुठे होता भूता?
कुठं होता रे भूत? हा, तिकडं होता का?
इकडे होता भूता? भूता.
हा, चला लवकर, मम्मी पण वाट बघत असेल. दोन वेळेस फोन येऊन गेला मम्मीच्या. चला, बाय बाय कर, बाय.